आज आपण नावरा येथील कल्याणी स्वीट होम येथे आहोत.
द्या सुट्टी मला. असं काय तुम्हाला?
बहुत बढ़िया दुकान बनाया यार सेठ जी, बहुत बढ़िया दुकान है. हम्म बहुत बढ़िया दुकान है आपका. कितना शाखा है नावरा में आपका? कितना शाखा है वो मालिक?
जरा
हात असू दे की असू दे. आज आपण नावरा येथील कल्याणी या स्वीट होममध्ये आहोत.
बोला ना.
म्हणलं आपल्या किती शाखा आहेत?
फराळी आहेत सुट्टी फराळी.
ठीक आहे.
हो, लस्सी आहे का?
कित किती शाखा आहेत आपल्या?
एक इकडे आहे, एक पलीकडे.
हां, बरं. अच्छा, आपल्याबद्दल अ, अशा तक्रारी आहेत की आपल्या समोशामध्ये घासणी निघली मध्यंतरी, एका महिलेने नेलतं.
हां. अच्छा. हां.
त्याच्यानंतर अ, एका बुंदीमध्ये आता लोकांना उलट्या जुलाब झाल्या बुंदी बुंदी नेल्यामुळं. तर
नाही, इथं नाही नेले कोणी.
आता सध्या तुमच्या नावऱ्यामध्ये खूप काही चर्चा चालली व्हॉट्सअप ग्रुपला.
बोला.
त्याच्यामुळं कसं आहे, आरोग्यासाठी काळजी घ्या.
काय द्यायचं?
आपण जे आचार्य असतील त्यांची काळजी घ्या सर्व,
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. घेऊन
जेणेकरून आरोग्याशी खेळण्याचा कोणालाही अधिकार नाही आहे.
हां हां.
पैसे कमवणं हे उद्दिष्ट नसावं आपलं.
नाही नाही नाही.
जरा कर्मचारी कोण असतील आणि क्वालिटीला महत्त्व द्या, अन्यथा आपल्याकडे नक्कीच फुडसवाले भेट देऊन जात असतील, परंतु काहीतरी समझोता होत असन, आर्थिक व्यवहार होत असन.
देऊ ना, देऊ ना. नाही, बरोबर आहे.
हप्ता हा चालू असेल, त्याशिवाय पुण्यावरून इथपर्यंत येईपर्यंत अधिकाऱ्यांना असे हॉस हे स्वीट होम का दिसत नाहीत, हे अतिशय महत्त्वाचं आहे. आपला जन आवाज क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले, महाराष्ट्र पोलीस क्राईम न्यूजसाठी औदुंबर फटाले. बरं, आपण ग्राहकांसाठी काय सांगू शकताय? येथून पुढील काळात सेवा कशी देणार?
नाही, चांगली देऊ ना सेवा. सेवा चांगली असतात, पण चुकून काही झालं असेल तरी आम्ही सुधारणार आहे.
म्हणजे अहो सर, मला सांगा, घासणीची तार जर समोशामध्ये जाणं हे चुकून नाही, हलगर्जीपणा नाही. एखाद्याच्या जर पोटात गेल्यानंतर काय करणार?
नाही, बरोबर ना.
बरं, वीस रुपयाचा समोसा असेल इथं,
नाही, पंधरा रुपये.
पंधरा रुपये जरी असेल तर याचा अर्थ आपण काळजी कितपत घेता हे तितकंच महत्त्वाचं आहे. आता या काही चांगल्या प्रतिष्ठित व्यक्तीने बुंदी नेलती आपल्या इथून कार्यक्रमासाठी, तर ते बुंदी खराब लागल्यामुळं त्यांना ते उला उलट्या जुलाब झाल्या.
हां हां. हां. अच्छा.
तर असे गैरप्रकार नाही झाले पाहिजे ना.
बरोबर, नाही झालं.
त्याबद्दल आपण काय सांगू शकता नावरावासियांना, ग्रामस्थांना?
काय
आज सध्या नावऱ्यामध्ये खूप चर्चा चाललेली आहे आपल्या स्वीट होमबाबत, तर आपण काय संदेश काय देऊ शकताय?
हम्म, हम्म. नाही, चुकून झालं असन तर आम- नाही, बरोबर आहे, बरोबर
अहो, चुकून म्हणजे आरोग्याचा प्रश्न आहे. तुमची एक चूक लोकाला पाच लाख का पंधरा लाख घालवायला लावण.
आहे ना, बरोबर आहे ना, आम्ही मान्य करतो ना.
हां, म्हणजे आपण किती लक्ष देताय स्वतः मालक हे महत्त्वाचं आहे ना. हां, आरोग्याशी खेळणं योग्य आहे? आपल्याला काय वाटतं याबद्दल?
नाही, बरोबर बरोबर योग्य आहे ना.
हं? कर्मचाऱ्यांचे सर्वांचे कागदपत्र आहेत?
असं ना.
बरं, ग्रामपंचायतला पण कळवलेली सर्व माहिती आहे ना त्यांची?
हा, आहे ना. पंजाबी तालुक्यात.
ओके, यांनी यांचं मत मांडलेलं आहे.